नमस्कार मंडळी, सर्वात अगोदर सुप्रभात सर्वांना. तुमचा आजचा दिवस खूप छान जावो, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे आणि तुम्हाला चांगलं आरोग्य लाभू दे. तर आज आता वाजले तर 8:45 झालेत आणि मी लॉगला सुरुवात केली, कारण आता मी चालली आहे डीमार्टला. तर म्हटलं चला तुमच्यासोबत थोडंसं बोलावं आणि डीमार्ट. तर आज 1 मार्च आहे, तर हा महिना तुम्हाला मार्च महिना खूप छान आरोग्यदायी जावो. हा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल, म्हणजे संडेला येईल, कारण मी आज 1 मार्च शनिवारी आज हा व्हिडिओ शूट करते. तर रात्री एडिट करून नंतर तुम्हाला ते संडेला येईल तो व्हिडिओ. तर मी आता डीमार्टला जाणार आहे. तर केसांना हेअर ऑइल केलं आहे, तर म्हटलं तोपर्यंत चांगलं केसाची मसाज होईल. हेअर ऑइल लावलं आहे ते केसांना चांगलं ॲब्झॉर्ब होईल केसामध्ये, तोपर्यंत आपलं बाकीचं काम करून घ्यावं. तर म्हटलं चला डीमार्टला जाऊन यावं सकाळ सकाळी. सकाळी कशी तिथं गर्दी पण नसते आणि पटकन मग जाऊन येता येतं. का थोडं सामान आणायचं आहे, तर मग मी सकाळीच जाते. आधी तिला सोडले सकाळी स्कूलमध्ये, तिचा पालवे साहेबांचा आणि तिचा टिफिन झालेला आहे सकाळीच. त्यांना दिले चपाती भाजी बनवली, कोबीची भाजी बनवली आणि चपाती. तर ती आधी ती पण गेलेली आहे स्कूलला, पालवे साहेब ऑफिसला आहेत, अनिकेत आणि मीच घरी आहे. आता तो पण उठला आहे, तो त्याचा आवरू राहिला आहे आणि मला अजून आंघोळ वगैरे करायची, कारण मला आज हेअर वॉश करायचं असल्यामुळं मला थोडासा उशिरा आंघोळ होणार आहे आज माझी. तर तोपर्यंत म्हटलं डीमार्टला जाऊन यावं आणि म्हणून मग व्हिडिओला स्टार्ट केली आणि तुमच्याशी म्हटलं थोडंसं बोलावं. मग नंतर हेअर वॉश वगैरे केल्यानंतर मी तुमच्याशी थोडंसं बोलनच. त्याच्यानंतर दुपारचं जेवणाच्या मध्ये एक स्पेशल रेसिपी आज मी बनवणार आहे, तर ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ती तुम्ही नक्की बघा, काय रेसिपी असणार आहे तुम्हाला पुढं कळेलच. तर चला मग जाते आता मी डीमार्टला आणि तिथून आल्यानंतर मग तुमच्याशी बोलतीये. चला, चावी घेतली, पिशवी घेतली आणि काय येऊ का जाऊन मी? तुला काय आणायचं आहे? नको ना? ठीक आहे, मग लॉक कर, लावून घेतो का? काय करतो, लावून घेतो का? ठीक आहे, मग उघड जरा, आंघोळीला वगैरे चालला असला तर हे कर मग. हां, तर चला मी येते जाऊन. पर्स घेतलेली आहे, पिशवी घेतली, चावी आणि चला इथे माझे सँडल घालते. बाय, येते मी लवकरच, अर्धा तासात.
तर चला डीमार्टला जाऊन येते. तिथं काय मी आता शूट घेणार नाही, कारण मला पटकन यायचं आहे घरी आणि आवरायचं आहे. जर तुम्हाला डीमार्टमधलं काही तुम्हाला शूट हवं असेल, बघायचं असेल तर मला तसं कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी ते शूट नक्की करीन. चालली आता मी खाली पार्किंगमध्ये गाडी आहे, स्कूटी घेऊनच जाते आता, पटकन जाते आणि पटकन येते. आणि नंतर खूप काम आहेत आज, सॅटरडे तर आज जरा थोडेसे काम. आज फर्स्ट सॅटरडे असल्यामुळे आधी तिला पण स्कूल आहे. चला तर आता मी चालली आहे डीमार्टला. तर व्हिडिओ आता नाही शूट करत कारण मला बाईक चालवायची आहे, मोबाईल धरायला कोणी नाही. तर चला मी डीमार्टवरून आल्यानंतर तुमच्याशी बोलेन माझं आवरल्यावर. तर पोहोचली मी डीमार्टमध्ये, इथं डीमार्टच्या जवळ आली. आता मी आज जाणार आहे. तर इथं गाडी पार्क केली आहे बाईक माझी आणि आता मी आतमध्ये जाते. तुम्हाला आवाज येतो की नाही माहीत नाही, कारण इथं रस्ता असल्यामुळं खूप गाड्यांचा आवाज येऊ राहिला आहे. तर जाते मी आता आतमध्ये. तर डीमार्टमधून आल्यानंतर मग मी छान हेअर वॉश केला मस्त. आणि आता माझी देवपूजा पण झालेली आहे, मग अशीच झाली थोडं हेअर वॉश केल्यानंतर आंघोळ केली छान आणि देवपूजा झाली. हे बघा मस्त छान देवपूजा केली. आणि नाश्ता करायचा आहे मला, तर नाश्त्यासाठी ओट्स खाणार आहे मी आज. ओट्स बनवलेले आहेत. आणि डीमार्टमधून लगेच आले मी, 15-20 मिनिटातच आले, कारण जास्त काही सामान घ्यायचं नव्हतं. दूध आणलं आणि थोडेसे एक दोन जिन्नस संपल्या होत्या, जिरा वगैरे ते आणलं. आणि आदितीसाठी थोडंसं स्नॅक्स आणलं. अनिकेतला विचारलं होतं तुला काय पाहिजे, पण तो बोलला मला काय नाही पाहिजे. तो शक्यतो आता बाहेरचं काही खातच नाही, त्याला घरातलंच लागतं सगळं. आता चपाती भाजी हेच खातो तो, बाहेरचं नकोच म्हणतो काही खायला. आणि जरी आणलं काही तर एखादा घास वगैरे असं खातो. तर खाकरा आणलेला आहे मी आदितीसाठी, तिला खाकरा आवडतो तर मी तिचा खाकरा आणला. आणि मग तो खातो तिच्यासोबतच थोडासा. असं स्पेशली असं काही सांगत नाही की मला हे आण ते आण वगैरे असं काही म्हणत नाही. आणि आदितीसाठी मी अजून एक गोष्ट आणली, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा आहे ना, हा केस धुतल्यानंतर केस बांधण्यासाठीचा जो टॉवेल आहे ना छोटासा, तो आणला आहे मी आदितीसाठी.
कारण ना तिचे आता केस मोठे झाले तर, आणि तिने तो दुसरा टॉवेल जर ती लावला ना, केसाला जर बांधला ना, तर तिची मान दुखते अशी, खूप जड होतं ते तिला मानेला. आणि ती म्हणते आई मला खूप जड झालं आहे केसाला. तर मला हा छान वाटला टॉवेल मस्त. फक्त हे केस बांधण्यासाठीचा टॉवेल आहे हा छोटा, आणि मस्त भेटला मला तो. कितीला आहे? 100 रुपीजला भेटला, 99ला मिळाला मला. तर छान वाटला एकदम असा सॉफ्ट आहे मस्त. तर आता उद्या संडे आहे आणि तिचे हेअर वॉश करायचे आहेत मला, तर म्हणलं चला टॉवेल घेऊन जाऊ तिच्यासाठी, खुश होईन मस्त असा छोटासा आहे छान असा मस्त. आणि त्याचं तिला ओझं पण नाही होणार. ते दुसरे टॉवेल जरा जाड आहेत तर त्याचं तिला खूप ओझं होतं. तर चला आता मी मस्त पटकन ब्रेकफास्ट करून घेते आणि दुपारची जेवण बनवते. मग परत मला तिला घ्यायला जायचं आहे, आवरते एकदा स्वतःचं छान अगोदर. आता फक्त हे लावलं आहे मी, मॉइश्चरायझर लावलेलं आहे, बाकी सनस्क्रीन वगैरे लावते आणि आवरून घेते. आणि दुपारच्या जेवणामध्ये आज असणार आहे चमचमीत अशी हॉटेलला मिळते तशी, हॉटेलला भेटते तशी आपली मटर पनीरची भाजी बनवणार आहे. तर ती तुम्हाला मी दाखवणारच आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी ती रेसिपी. तर चला आवरते मग मी आता. तर मी आज बनवणार आहे हॉटेलसारखं एकदम <clears throat> मटर पनीर मसाला बनवणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला मी पटकन दाखवते. चला या. खोबरं लागणार, एवढं खोबरं घ्यायचं. तीन पाकळ्या लसूण मी बारीक कट करून घेतलाय. 1 इंच अद्रक घेतलंय. खड्या मसाल्यामध्ये दालचिनी, 2 लवंग, 2 मिरी आणि 1 तेजपत्ता घेतला. हे मी बारीक करणार याच्यासोबत, भाजणार याच्यासोबत हे. एक टोमॅटो घेतला मी छोटा आणि 2 कांदे घेतलेत मी मीडियम साईजचे. आणि इथं मी मटार आहेत ना आपले वाटाणे हे करून ठेवलेत, बॉईल करून ठेवलेत 5 मिनिट. आणि कसुरी मेथी पण लागणार आहे, ती मी गरम करू, हे कुकर वरण भाताचं कुकर आहे तर ते त्याच्यावर गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. आणि इथं मी पनीर घेतलंय, 200 ग्रॅम पनीर घेतलंय, एक त्याचे छोटे छोटे पीस केलेत आणि हे ठेवले तर कशासाठी ते नंतर सांगते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर हे सगळं मी तव्यावर हे सगळं साहित्य तवा गरम करायला ठेवला आहे. हे सगळं साहित्य कमी गॅसवर मी परतून घेणार, म्हणजे भाजून घेणार ते. खोबरं, कांदा आणि टोमॅटो हे तुम्ही याच्यामध्ये तेलामध्ये भाजू शकता. आणि अद्रक आणि लसूण हे पण तेलात भाजायचं. पण एक इंग्रेडियंट्स राहिला आहे अजून, तर काजू राहिले, तर आपण थोडेसे काजू घेणार आहेत. मी याच्यामध्ये नाही घेतले ते, कारण मी ते अगोदर टाकणार आहे भाजायला. तर 7-8 काजू घ्यायचे आणि ते काजू आपण तुपामध्ये किंवा बटरमध्ये भाजून घ्यायचे. आणि हे सगळं भाजून झाल्यानंतर आहे ना मिक्सर थंड करून घ्यायचं आणि मिक्सरला त्याची बारीक प्युरी बनवून घ्यायची. मी त्याची प्युरी बनल्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर कांदा असा लाल झाल्यानंतर परतल्यानंतर आहे ना थोडासा परतू द्यायचा, लाल होऊ द्यायचा. मग त्याच्यामध्ये नंतर मग टाकायचं हे टोमॅटो. आणि टोमॅटो आहे ना थोडंसं मऊ होऊ द्यायचं त्याच्यामध्ये थोडंसं. तर त्या मऊ होण्यासाठी त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आणि टोमॅटो टाकल्यानंतर 1 मिनिटभर असं राहू द्यायचं तव्यावर. आणि याच्यामध्ये मी घेतलं आहे आपलं ते खोबरा, काजू आणि अख्खा खडा मसाला. आणि हे टोमॅटो मऊ झाल्याच्यानंतर ते काढून घ्यायचं आणि त्याच तव्यावर हे जे आपलं पनीरचे तुकडे केलेत ना ते आपण टाकायचे. एक्स्ट्रा तेल टाकायची गरज नाही, फक्त ते तुकडे त्या तव्यावर टाकायचे आणि असे शालो फ्राय पण नाही म्हणता येणार त्याला, फक्त परतून घ्यायचे. तर हे बघा मी आपलं पनीर तव्यावर परतून घेतलं. आणि आपला जो मसाला आहे कांदा, टोमॅटो आणि काजू, खोबरं याचा त्याचं सगळं बारीक करून घेतलं आहे. गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये मी टाकते तेल टाकलेलंच आहे, तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये टाकते मी मोहरी आणि 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरा. जिरा तडतडल्यानंतर हा कांदा घेतलाय कापून मी एक छोटा, तो कांदा टाकायचा. कांदा थोडासा 1 मिनिटभर परतू द्यायचा. आणि कांदा परतल्यानंतर जे आपण हे वाटण केलंय ना हे वाटण टाकायचं त्याच्यामध्ये. मसाला टाकल्यानंतर हे असं परतून घ्यायचं, मिक्स करायचं व्यवस्थित. छान मसाला तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. छान तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये टाकायचा मसाल्यामध्ये आता टाकायचा हा आपला घरगुती मसाला 2 चमचे टाकायचा. हा घरगुती मसाला आहे, मी पनीर मसाला वगैरे काय आणत नाही, हा मसाला टाकते आणि खूप छान टेस्ट येते. 2 चमचे मसाला टाकायचा, 1 चमचा लाल तिखट टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. याच्याचमध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, मिक्स करायचं.
30 सेकंद परतल्यानंतर जे वाटणाचं आपलं मिक्सरचं भांडं आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून, याच्यात ते भांड्यात पाणी टाकून ते पाणी आपल्या भाजीला टाकायचं. म्हणजे काय आहे, आपलं ते वाटणाचं पाणी वायाला पण नाही जाणार आणि आपली भाजीला पण पाणी टाकायलाच लागतं ना आपल्याला. आणि कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी तुम्ही ठेवा, घट्ट पातळ. मला जास्त पातळ नाही आवडत माझ्या मुलांना, त्याच्यामुळं मी जास्त पातळ नाही करणार, ग्रेव्ही थोडी जाडच ठेवणार आहे मी. हे बघा, आता हे याला 1 मिनिटभर उकळी येऊ द्यायची आणि नंतर वरून थोडंसं कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं बटर टाकायचं. मग झाला आपला पनीर मसाला, मटर पनीर मसाला रेडी. हे बघा आपलं मटर पनीरला मस्त उकळी आलेली आहे. तर आता आपण त्याच्यात टाकणार आहे हे बटर. हे बटर आहे आणि हे मी पनीर ठेवलं होतं मगाशी, तुम्हाला सांगितलं होतं ना, मी नंतर दाखवते त्याचं काय करायचं, तर ते सांगते आता. याच्यात टाकायचं तेवढं बटर आणि मग मिक्स करून घ्यायचं असं छान. मिक्स केल्यानंतर ना हे जे पनीरचा तुकडा ठेवला होता ना मी थोडासा, तो असा वरून किसून टाकायचा किसणीने. हे बघा असा खूप छान दिसतो एकदम. हे बघा. आणि त्याच्यावर टाकायची आपली कोथिंबीर आणि गॅस करायचा बंद. तर खायचे कशाबरोबर, तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, गरम गरम भाताबरोबर खाऊ शकता, साधा भात, जिरा राईस याबरोबर खाऊ शकता. तुम्हाला हवं तर तुम्ही भाकरीबरोबर पण छान लागतंय. गरम गरम जर भाकरी असेल ना तर त्याच्यासोबत पण खूप छान लागतंय. तर तुम्हाला कशी वाटली माझी मटर पनीरची रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर तुम्ही घरी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.